नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. महिला स्टार्टअप योजना आता सुरू झालेली आहे. स्टार्टअप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज आता आपल्याला करता येणार आहेत. व्यवसायासाठी कमीत कमी 1 लाख रुपये ते 25 लाखांपर्यंत तुम्हाला अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं, पात्रता काय आहेत, कोण पात्र असणार आणि पात्रता निकष काय आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आमच्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, महिलांचं सबलीकरण होण्यासाठी किंवा महिला उद्योजकाला उभारी देण्यासाठी किंवा महिला उद्योजकांना प्रोत्साहित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भातला एक 9 जुलै 2024चा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी प्रस्तावना दिलेली आहे. मित्रांनो, महिला नेतृत्वातील स्टार्टअपमुळे स्थानिक गरजेवर आधारित व स्थानिक कच्चा माल उपलब्धतेवर आधारित स्टार्टअप विकसित होऊ शकतील. स्टार्टअप विकासाद्वारे महिलांमध्ये आत्मनिर्भरता वाढवून त्यांचा स्टार्टअपच्या विकासाच्या माध्यमातून उद्योजकाचा व्यावसायिक दृष्टिकोन विकसित होईल. तसेच शहरी व ग्रामीण पातळीपर्यंत देखील स्टार्टअप परिसंस्थेच्या विकासामध्ये वाढ होईल. याकरिता महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी आवश्यकता असून याकरिता राज्यामध्ये Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच माध्यमातून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana यामध्ये राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आता योजनेचं नेमकं उद्दिष्ट व स्वरूप काय असणार आहे? महाराष्ट्रातील राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे, राज्यातील महिला नेतृत्वासाठी स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेगळे अर्थसहाय्य करणे, त्याचबरोबर राज्यातील महिलांना स्टार्टअपला स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे, देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करण्याचं सुद्धा उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे. महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगाराला निर्मितीची चालना देण्याचे सुद्धा या ठिकाणी उद्दिष्ट आहे. या योजनेतील एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेली मागास वर्गातील महिला आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात आलेली आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यावरील स्टार्टअप्सना त्यांना उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल 25 लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येईल. आता या योजनेसाठी जे काही पात्रताचे निकष आहेत किंवा पात्र लाभार्थी कोण असणार आहेत, तर बघा, उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार, Department of Promotion of Industry and Internal Trade मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप. सदर स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक यांचा कमान 51% वाटा असणे आवश्यक आहे.
महिला नेतृत्वातील स्टार्टअप किमान 1 वर्षापासून कार्यरत असावं. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाखांपासून ते 1 कोटींपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. सदर योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आता योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभाची निवडीची प्रक्रिया कशी असणार आहे? सदर योजनेकरता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी म्हणजे या वेबसाईटवरती अधिकृत संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने निशुल्क अर्ज आपल्याला करायचा आहे. अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनीची नोंदणी प्रमाणपत्रे जे काही MCH असतील, DPIIT मान्यता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र आवश्यक असणार आहे. प्राप्त अर्जांपैकी आश्वासक म्हणजेच प्रॉमिसिंग, नाविन्यपूर्ण व प्रभावी स्टार्टअपला प्राधान्य देण्यात येईल. प्राप्त अर्जांपैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअपला विशेष प्राधान्य देण्यात येईल. याचबरोबर अजूनही काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. जर आपल्याला हा GR बघायचा असेल तर आमच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या लिंक्स देण्यात आलेल्या आहेत टेलिग्राम ग्रुपच्या आणि व्हॉट्सअपच्या, त्यामध्ये आपण हा अर्ज त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आता अर्ज नेमका कसा करायचा तर या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. वेबसाईटवरती आल्याच्या नंतर अशा पद्धतीने इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. आपल्याला फक्त या बॅनरवरती या ठिकाणी जे काही आपल्या समोर अहिल्यादेवी होळकरच्या नावाने या ठिकाणी बॅनर येणार आहे तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जे काही आहे अशा पद्धतीचा फॉर्म आपल्या समोर ओपन होईल, बॅनर आपल्याला दिसेल. त्याला खाली स्क्रोल केल्याच्या नंतर पूर्ण माहिती आपल्याला दिलेली, जी एलिजिबिलिटी आपण आता बघितली तर ती दिलेली आहे. यामध्ये स्टार्टअपचं नाव टाकायचं आहे, नंतर फिमेल फाउंडरचं नाव टाकायचं आहे, नंतर फाउंडरचा ईमेल ॲड्रेस आपल्याला टाकायचा आहे. कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमधून आपण बिलॉंग करता ती कॅटेगरी आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. कॅटेगरी झाल्याच्या नंतर फिमेल फाउंडर्स फोन नंबर, ज्या काही महिला फाउंडर असणार आहेत, महिला अध्यक्ष असणार आहेत तर त्यांचा नंबर टाकायचा आहे. त्यांच्या स्टेक त्यामध्ये आहेत का आणि असतील तर त्या 51% वरती आपल्याला पाहिजे, असेल तर आपल्याला येस करायचं आहे. नंतर स्टार्टअप टीम साईज नेमकी कशी असणार आहे तुमची तर ती टाकायची. कोणत्या सेक्टरमध्ये तुम्ही काम करणार आहात त्या सेक्टर्सची नावं आपल्याला या ठिकाणी दिलेली मध्ये ॲग्रिकल्चर असेल, एज्युकेशन, हेल्थ, स्किल, इतरही काही असतील. त्यानंतर दिलेले पहा फर्म किंवा कंपनी रजिस्ट्रेशनची डेट आपल्याला टाकायची, DPIIT number टाकायचा आहे, कंपनीची वेबसाईट तयार करून टाकायची. नंतर रेसिडेन्स ॲड्रेस, रजिस्टर्ड ॲड्रेस जो काही असणार आहे कंपनीचा तर तो टाकायचा आहे. नंतर डिस्ट्रिक्ट, सिटी, त्याचबरोबर आपल्या स्टार्टअपचं डिस्क्रिप्शन आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर description from your startup is addressing की तुम्ही नेमकं कशा पद्धतीचं काम त्यामध्ये करता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन ऑफ your product, तुम्ही नेमकं कोणतं प्रोडक्ट तयार केलेलं आहे त्याचं description. Explain how your startup is promising, innovative and creating large scale. तुमच्या स्टार्टअपबद्दल सांगायचं की तुमचा स्टार्टअप कशा पद्धतीनं इनोव्हेटिव्ह, क्रिएटिव्ह आयडिया करतोय, नवनवीन पूर्ण नाविन्यपूर्ण किंवा काहीतरी तयार करतोय, अशा पद्धतीचे स्टार्टअप आयडिया द्यायचे आहेत. त्याचबरोबर अजूनही या टॅब्स आपल्याला भरायच्या आहेत. त्यानंतर स्टार्टअपचं नेम आणि लोगो, याचबरोबर ही सगळी माहिती अपलोड केल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं.
अशा पद्धतीचा फॉर्म आपल्यासमोर आहे. या फॉर्मला आपल्याला अप्लाय करायचे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याकडे जो काही ID येईल तर तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं जे काही स्टार्टअप होता तो GR जो काही आहे तर तो आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिळून जाईल. मित्रांनो, चांगली योजना आहे. अशा पद्धतीची योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये येणं गरजेची होती, जेणेकरून ज्या काही महिला उद्योजक आहेत तर त्यांना उभारी मिळेल, त्याचबरोबर त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि बहुतांश जास्तीत जास्त महिला स्टार्टअप रजिस्टर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.